राजूभाऊ उंबरकर यांना विनंती करतो, हा सॉरी राजूभाऊ तुरणकर यांना विनंती करतो की ते या आंदोलनाला, धरणे आंदोलनाला आपला पाठिंबा देतील आणि या आंदोलनाला एक ताकद देतील.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारत माता आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मी त्रिवार अभिवादन करतो. आजचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस, या दिनाच्या निमित्ताने मी सर्व वणीकर जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या प्रशासनानं आज तोंडात खरा ठेवूनच व्यसनमुक्तीची शपथ घेतली त्या सर्वांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि त्याच व्यसनमुक्तीच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी बसलो. त्या प्रशासनाला मी हे सांगू इच्छितो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुगंधित तंबाखूवरती बंदी आहे, हे सर्वांना माहीत आहे. तुम्ही आम्ही सर्वजण खर्रा खातो हे सर्वांना माहीत आहे. आरोग्याला तंबाखू घातक आहे हे त्या डब्यावरतीच लिहिलेलं असते, तरी आपण खातो. परंतु यामागे जे सर्व अर्थकारण चालतं ते भयावह आहे, ते तरुण पिढीला फार मोठं घातक आहे. आणि ते करण्याचं पाप जर कोणी करत असेल तर अर्थकारण करून हे चालू ठेवणारा प्रशासन, पोलीस प्रशासन याला जबाबदार आहे. याची पार्श्वभूमी अशी की मागील एक महिन्यापूर्वी एक पंचशील नगर पोलिसांनी धाड टाकली. पोलिसांनी धाड टाकली. धाड टाकल्यानंतर त्या ठिकाणी ज्या काही वस्तू सापडल्या, जी गाडी सापडली, जे आरोपी सापडले, पत्रकार लोकांनी खूप मोठ्या बातम्या लावून छापल्या छातीठोकपणे, पोलिसांची दमदार कारवाई, तंबाखू साठा जप्त, पोलीस खुश, जनता खुश, लोकही खुश. परंतु त्या बातम्या आल्यानंतर जी काही पार्श्वभूमी सुरू झाली, त्याच्यानंतर जो सुरुवात झाला प्रवास पोलिसांचा, मग एवढे दे तेवढे दे नाहीतर पाय तुला टाकतो आतमध्ये, ही जी भूमिका असते पोलिसांची नेहमीची, धाडी टाकायचा, माल पकडायचा, बनावट कारवाई म्हणू शकतो आपण याला.
आणि मग त्या तस्करां तस्कर माफिया जी आहे, गुटखा तस्कर माफिया, त्या तस्कर माफियांकडून लाखो करोडो रुपये घ्यायचे, आपल्या झोळ्या भरायच्या आणि या तरुण पिढीला, या समाज व्यवस्थेला या समाज व्यवस्थेला त्यामध्ये व्यसनाधीन होण्याकडे ढकलायचं. हे फार मोठं पापाचं कारण जर कोणी करत असेल तर त्यामागे अर्थकारण करणारं पोलीस प्रशासन. मित्रांनो, शेतकरी संकटात सापडला होता, दुबार तिबार पेरणी झाली होती, अति मुसळधार पाऊस बरसत होता, सोयाबीन पूर्ण जमिनीला लागलं होतं, कपाशीचे बोंड काय आले होते, ते कपाशीचे बोंड हातात घेऊन आदिवासी विकास मंत्री उईके यांचा वणीमध्ये निषेध केला की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलं पाहिजे. ही भूमिका घेऊन शिवसैनिकांनी त्यांना फक्त काळे झेंडे दाखवले. तर या वणी पोलिसांनी हे शिवसैनिक यांना कसं अडवता येईल यासाठी पुस्तकांची चाळणी केली, अति गंभीर गुन्हे कसे लावता येईल यासाठी पुस्तकांची चाळणी करून यांनी रात्र घालवली आणि अति गुन्हे गंभीर गुन्हे या शिवसैनिकांवरती दाखल केले आणि त्यांना जेलवारी पाठवली. हे पोलीस प्रशासन जिथे न्याय हक्क मागण्यासाठी लोकशाहीमध्ये जर आंदोलन केलं, लोकशाहीच्या माध्यमातून ते अधिकार मागण्याचे प्रत्येक नागरिकाला अधिकार असताना पोलिसांनी मात्र ते आंदोलन एका मंत्र्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचं त्यांना वळण दिलं आणि अतिशय गंभीर गुन्हे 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 दाखल केले ना शिवसैनिकावरती. किती तळपळ झाला असेल त्या घरच्या लोकांना. त्यावेळी लाज नाही वाटली या पोलिसांना या शिवसेनेवरती गुन्हे दाखल करताना की आपण काय करतो? एक लोकशाही मार्गाने आंदोलन झालं, त्या शिवसैनिकावरती गुन्हे दाखल करण्यासाठी पुस्तकाची चाळणी केली. लाज वाटायला पाहिजे की दुसरीकडे आपण जो समाज व्यवस्था पूर्ण बिघडवत आहे, जी तरुण पिढी बर्बाद होत आहे, हजारो घरी कॅन्सरच्या बिमाऱ्या उत्पादन करताय, ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वस्तूवरती बंदी आहे ते वस्तू तुम्ही पकडल्यानंतरही तू तुम्ही त्या तस्कराला सोडून देता. लाज वाटायला पाहिजे ना. कशाची तुमची ठाकूरकी, कशाची तुमची ठाकूरकी? आज या अधिकारी या ठिकाणी एक पोलीस अधिकारी कागद घेऊन आले अजिंक्य शेंडेकडे, म्हणे जमावबंदी कायदा लागू आहे, आंदोलन दाबण्यासाठी प्रयत्न. जमावबंदी आंदोलन, जमावबंदी कायदा लागू सव्वीस जानेवारीला, शोकेची बाब आहे. अरे सव्वीस जानेवारी उत्सव साजरा करायचा असतो आणि सव्वीस जानेवारी दिवशी तुम्ही जमावबंदीचा कागद घेऊन येता इथे येता पेंडॉलमध्ये, काय शर्मेची बाब आहे. कुठे चाललो आपण? ही लोकशाही कुठे नेतो आपण?
कुठे झाली लोकशाही? लाल फिशशाहीच्या गुलामगिरीकडे आपण वळतो आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर आपण भेलो तर संपलो. लाल फीतशाही एवढी मुजर होत चाललेली आहे, प्रत्येक ऑफिसमध्ये चपराशापासून पैसे घेतल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. ही अवस्था निर्माण झालेली आहे. लोकही स्वाभिमानाने स्वीकारतात की पैसे द्यास लागते. ही अवस्था निर्माण झालेली आहे. आणि मग आमच्यासारखे शिवसैनिक उभे होतात समाज हितासाठी. काही घाबरायचं कारण नाही. प्रशासनाविरोधात कुठेही कुठेही गरज पडली, कोणत्याही लढ्याविरोधात तर आम्हाला आवाज द्यायचा शिवसैनिकांना, आम्ही तयार आहोत. गुन्ह्या उन्ह्याला आम्ही भेट नाही. ते आमच्यासाठी मेडल आहे, ती आमच्यासाठी बाळासाहेबांची शिकवण आहे. एकंदरीत जे तुम्ही आरोपी पकडले, आमचं वेगळं म्हणणं नाही आहे. तुम्ही जे पकडले त्यांना अंदर टाका, ती गाडी अंदर टाका, तुम्ही पैसे घेऊन चुपचाप बसले. एकंदरीत आमची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. जर या धरणे आंदोलनातून आज जर ते तुम्ही करत नसाल तर भविष्यामध्ये ते आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि रस्त्यावर आम्ही स्वतः पकडू गुटखा. आमच्यात धमक आहे, तुमच्यात जर धमक नसेल तर रस्त्यावर गुटखा पकडून द्यायची आमच्यात धमक आहे आणि आम्ही ते करून दाखवणार. मटका, जुगार, दारू, रेती, वाळू, अरे काय चालू ना वणीमध्ये. आणि सर्वसामान्य जनतेला माहित आहे. तुम्हाला जर वाटत असेल का जनतेला माहित नाही, हे डोक्यातून काढून टाका. यानंतर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा या वणीच्या जनतेला मी आवाहन करतो, ह्या अशा भाडखाऊ पोलीस अधिकाऱ्याला कोणत्या कार्यक्रमात बोलावून त्याचा सत्कार करू नका. हे पैसे देऊन इथे येतात, आपली माय बहीण विकून पैसे कमावून इथून जातात. ही यांची अवस्था आहे. तो रेतीचा तहसीलदार असो, एसडीओ असो, पोलीस प्रशासन असो, वाहतूक व्यवस्था असो, सर्वच्या सर्व चेरीमेरी या ठिकाणी झालेली आहे. गावभर काय लावले आहे? तिसरे डोळे लावलेले आहे गावभर. हजारो चोऱ्या झाल्या. त्यानंतर मी माहिती अधिकारात माहिती एक अर्ज केला होता, मग ते आमची चौकशी सुरू आहे, गावात पॉम्पलेट छापले आणि का ते गावामध्ये फिरवलं. मी याला प्रसिद्धी दिली नाही. त्यांनी मग ते गावामध्ये हे केलं, ते केलं, असं केलं, तसं केलं, मग त्याचं विवरण दिलं, मला एक पत्र दिलं. त्यानंतर चोऱ्या कमी झाल्या. बस स्टँडवर सातत्यानं चोऱ्या व्हायच्या. बस स्टँडवरच्या चोऱ्यामध्ये एका आरोपीला पकडलं, त्याच्यामध्ये सुद्धा यांनी सेटलमेंट केलं. त्याला दोन दोन महिने गावाच्या बाहेर सांगितलं, तेव्हापासून बस स्टँडच्या चोऱ्या बंद आहे. मित्रांनो, मी प्रसिद्धी करत नाही गोष्टी.
हे पोलीस प्रशासन सर्व ठिकाणी मिळून आहे. ते एस पी आले मागे, एस पीला मी निवेदन दिलं. मागच्या दोन वर्षा पहिले माझी गाडी घरी येऊन जायली पेट्रोल पंप टाकून, माझी बोलेरो गाडी जायली रेतीवाल्यांनी. मी आरोपीचं नाव दिलं, नाव देऊन सुद्धा अजूनपर्यंत आरोपीला यांनी पकडलेलं नाही. का बरं नाही पकडलं? आरोपीचं नाव देऊन आरोपीला पकडत नाही म्हणजे तुमच्या आर्थिक हितसंबंध नाही, म्हणजे तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून नाव घेतलं असेल. अरे सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो माणूस स्पष्ट दिसतोय, का बरं पकडण्याची लाज वाटते यांना? तर सर्वात श्रेष्ठ पैसा. मग मी त्या रेतीवाल्याकडून पैसे घेतले असते तर माझी गाडी माझी गाडी नसती जायली ना. म्हणजे आम्ही सत्यासाठी लढत राहायचं आणि हे पैशासाठी, हे कुठपर्यंत चालायचं? त्या पोलीस स्टेशन समोर एक गरीब महिला चाय विकते, त्या बिचाऱ्या बाईला येथील ठाणेदाराला जातीवाचक शिवीगाळ केली, इथपर्यंत हिंमत गेली यांची. म्हणजे पोलीस प्रशासनाविरोधात कोणी काही बोललं नाही पाहिजे, कोणी काही चाललं नाही पाहिजे. आमचे कोणतेही दोन नंबरचे धंदे नाही, आमचे कधी कुठे साठेलोटे नाही, म्हणून आम्ही हे बोलतो. आणि आम्ही पोलीस प्रशासनाच्या विरोधात बोलतो म्हणून आम्ही पोलिसाचे विरोधक. आणि यांचे मित्र कोण? तर दोन नंबरचे धंदेवाले. यांच्या पार्ट्या दोन नंबरच्या धंदेवाल्यासोबत. ते कॅमेरे चेक करायचे पोलीस स्टेशनचे, ते तर तुम्हाला सर्व भेटून जाते. सर्व दोन नंबरवाले यांच्या पाठीशी उभे राहतात. ही अवस्था निर्माण झालेली आहे आणि या पोलीस प्रशासनामुळे या गावाची अवदसा निर्माण झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत पोलीस प्रशासनाने कुठेतरी भविष्याचा विचार करून, आपल्या तरुण पिढीचा विचार करून, आपल्यालाही कुठेतरी उत्तर द्यायचा याचा विचार करून या सर्व बाबीवरती आळा घालण्यासाठी एक आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून हे आंदोलन उभं केलेलं आहे. अजिंक्य शेंडे यांनी या संदर्भामध्ये अनेकदा निवेदनं दिली आणि मुख्य आरोपीला पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाला आवाहन केलं. एक महिन्याच्या आव्हानानंतर त्यांनी त्या गाडीवाल्याला आणलं. जो बिचारा ड्रायव्हर ज्याची गाडी भाड्यानं असेल त्याला मुख्य आरोपी केलं आणि हजर केलं आणि म्हणते आंदोलन पत्र दिलं, आंदोलन मागे घ्या. तुम्ही मुख्य आरोपी पकडलाच नाही, कागद काळे केले, तो कागद कुठे दिला? कोर्टाला दिला. कोर्टाला पीसीआर मागितला, म्हणते कोर्टाने पीसीआर नाही दिला. का बरं कोर्टाने पीसीआर नाही दिला? तुम्ही मुख्य आरोपी अटक केला दाखवल्यावर ते कोर्ट पीसीआर कसा देणार आहे? तुम्ही ड्रायव्हरला मुख्य आरोपी दाखवलं म्हणजे तुम्ही कोर्टाची सुद्धा दिशाभूल केली. पोलीस प्रशासनानं कोर्टाची सुद्धा दिशाभूल केली. मुख्य आरोपीला पकडलंच नाही, दाखवलं का तर मुख्य आरोपी पकडला. म्हणजे इथं ओलंही जळतं आणि वाळलंही जळतं. एकीकडे शिवसैनिकावरती गंभीर गुन्हे दाखल करायला तुमचा जो हात उठला होता, तुमची पेन जे चालली, तेच या समाज व्यवस्थेला छिन्न भिछिन्न करणाऱ्या गुटखा तस्करावरती का चालत नाही, ही मात्र एक शोकीची बाब आहे. एवढं बोलतो आणि मी थांबतो.
आम्ही बाळासाहेबाचे शिवसैनिक, शिवबाचे मावळे, रात्रंदिन आम्हा युद्धाचा.